आजोबा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माधवराव पुंडलिक कंसले, राहणार चिंचोली, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
बर. हां. तालुका. बर. वय?
वय पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वर्षे.
हो.
बर. तुम्ही संत योगीराज निवृत्ती महाराजांना बघितले का?
हां, बघितलं बघितलं, प्रत्यक्ष बघितलं, दर्शन घेतलं.
बघितले प्रत्यक्ष? काही अनुभव? दर्शन घेतलं?
हो.
काय अनुभव?
अनुभव हे मांगाचा नागा म्हणून होता.
बर.
मग ते महाराजाला जात होतं आंबुलगेला.
हं.
मग त्यानं त्या नागाला सोबत घेऊन गेले.
बर.
मग त्या आंबुलग्याच्या अलीकड विहीर होती.
हं.
नागाला तिथं बाहेर बसिले वर हिरीच्या बाजूला.
वरी विहिरीवर. हं.
मी पाणी पिऊन येतो म्हणून हिरीत उतरले.
हं.
मग नागा तिथंच बसून राहिला.
हं.
हिरीत वाट बघून वाट बघून हिरीत बघला जाऊन नागा.
हं.
मग नागाला ते महाराज दिसना गेले.
हं.
मग नागा गेला आंबुलग्याला.
बर.
आंबुलग्याला गेला तर मोरी नारा महाराज टिऱ्या बडीत थापटीत उभा होते.
बर बर बर.
हां,
म्हणजे विहिरीत महाराज उतरले आणि वरी आलेच नाहीत.
वरी आलेच नाहीत, कसे गेले काय नाही देवजण.
हां. बर.
पण तिथं जाऊन त्या नागाच्या मोरी समोर उभा राहिले.
बर. महाराजांना प्रत्यक्ष बघितले तुम्ही संत योगीराज निवृत्ती महाराजांना?
प्रत्यक्ष बघितलं, दर्शन झालं.
बर. तर मग कसे दिसत होते महाराज?
महाराज असे उग येडसरवणाचे दिसत होते. असे काही कोणी महाराजाला नजरी पडू नये असे म्हणत होते पहिलं माणसं. म्हणजे महाराज कोण्या माणसाच्या जर इग्न येत असले तर त्या माणसाला महाराज माझ्या हातावर हागा आणि पुढे जा म्हणत होते महाराज.
हं. हं. बर.
मग त्या माणसानं जर नाहीच महाराज माझ्याजवळ म्हणलं तर तुझ्या फलाण्या उतरंडीत हात, फलाण्या मडक्यात हात आणून देईन, माझ्या हातावर उपाय हात.
हं. हं.
नाही दिलं तर त्याला काहीतरी इग्न येत गेले, दिलं तर त्याचं इग्न टळत गेले.
तेच गेलं आणि दिलं तर टळत गेलं.
हां,
बरं. महाराजांचं वर्णन काय सांगता का?
वर्णन काय, सावळे होते, रंगानं सावले, गोर चेहरा, केस पिस उगे भुरभुर भुरभुर उगे, लंगोटी, अंगावर दुसरा कपडा नव्हता.
बरं. रंगानं सावळे. हं. हं. दुसरा कपडा नाही.
नाही,
अं, उन्हाळ्यात, हिवाळ्यात, वर्षाचे बारा महिने दुसरा कपडा नाही.
कवाच नाही, वर्षाचे बारा महिने नाही.
बर. आणि मग जेवण वगैरे काय करत होते महाराज?
जेवण त्याला जेवण करावं वाटलं तर तांदूळ घालायला लावायचे, एक शेरभर पावशेर असेल तांदूळ आणायला लावायचे आणि त्याला शेरभर मीठ आणायला लावायचे आणि ते मीठ धुवून धुवून इतकं इतकं टाकायचं त्याच्यात.
हं. बर.
मग ते जेवण करीत गेले गंगाराम भोया संग. गंगाराम भोई करून देत गेला आपल्या गावातला चिंचोलीचा भोयाचा गंगाराम.
आपल्या गावात चिंचोलीमध्ये. बर.
त्याला नाहू गाडीत गेला भोई गंगाराम.
बर.
शिकाळं करायचं, तांब्याला असं झिकणीचं लाकूड बांधायचं, भांडं ठेवायचं, त्याला खळ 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 उकळी येऊ द्यायची.
हं. हं. हं.
उकळी आलेलं पाणी अंगावर टाकायचं महाराजाचं.
बरं.
महाराज शांत राहायचे. ते महाराजाला म्हणायचे, यार माझी पाठ घास की.
हं.
दुसऱ्या माणसाची हिंमतच होऊ नये, पाणी जळत आग उकळी फुटलेलं दिसावं, त्याच्या अंगाला हात लावायला गेलं तर काय पोळते काय वाटावं.
हं. हं.
दुसऱ्या माणसानं त्याच्या अंगाला जर पाठ घासायला गेलं तर पाणी थंडगार लावावं.
बर.
बरं बरं. महाराज उकळत्या पाण्याने आंघोळ करत होते.
उकळत्या पाण्यानं आंघोळ, उकळी फुटलेल्या अक्षरशः खळ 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 बघ बघितलं.
तुम्ही बघितलंय? बरं. जेवण थोडंसं करत होते, तांदूळ आणि फक्त तांदूळाचं.
हो, जेवण करीत होते थोडं. हो, जेवण करावं वाटलं की स्वयंपाक करायला येत गेले, स्वयंपाक करून खात गेले.
बरं. तुमच्या गावामध्ये महाराज कुठं बसत होते, कोणाकोणाच्या घरी?
माणिका पाटलाच्या इथे.
मानिका पोलीस माणिकराव पोलीस पाटील.
पोल पोलीस पाटील. हो, दुसरं कुठे राहत गेले, तिथंच राहत गेले.
दुसरं अजून कोणाच्या इथं? बरं. अं, महाराजाची उंची अंदाजे सांगता येईल तुम्हाला?
उंची काय असे आपल्या एवढीच होती, माझ्या एवढी, काही
बरं.
सहा फुटाच्या वरी सहा फूट उंच होते म्हणून आम्ही तेवढं आम्ही लहान होत्या.
उचून होते. हां, असेच. हां, उंच.
हां. किती किती उंच असतील मला?
सहा फूट.
सहा फुटाच्या वर
हो.
हां हां.
उंच. बरं बरं. अजून काही आठवते तुम्हाला?
नाही, आता काय आठवण.
बरं, ठीक आहे.